मित्रांनो, हा कसा अटॅक करतो.
मला पुस्तक पडीस काढून बसते.
योगेश खुंटापळे.
काहीच नाही, घरात आले समोर आले आले समोर.
कसा अटॅक करतो. कोण नाही काय घरी? हा.
मला पुस्तक पडीस काढून बसते.
कुठं? हा, बघितल्या बघितल्या फणा काढला काय तुम्हाला? तर नमस्कार मित्रांनो, आमचे मित्र आहेत दोघाही योगेश खुंटापळे, योगीराज खुंटापळे यांच्या घरामध्ये बघू शकता मित्रांनो, साक्षात नागराज येऊन बसलेला आहे. किती अग्रेसिव्ह आहे बघा. स्पेक्टिकल्ड कोबरा आहे, भारतीय नाग आहे मित्रांनो. तर खपले वस्ती सिंदफळे या ठिकाणी मित्रांनो <clears throat> spectacled cobra बेडूक खाल्लाय. तर मित्रांनो बघू शकता, हा एवढा छोटा जरी असला तर बघू शकता किती अग्रेसिव्ह आहे. तुम्ही कुठून इकडून आलतो का इथनं?
हा, काहीच नाही, घरात आले समोर आले आले समोर.
हा. तर आता इथं कितवा साप असेल माहित आहे की? तिसरा चौथा साप आहे एवढाच पकडायचा, एवढ्या साईजचा. तर मित्रांनो हा स्पेक्टिकल्ड कोबरा आहे, याला भारतीय नाग म्हणतात आणि याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. मित्रांनो अशा सापाची बाईट झाल्यानंतर <clears throat> सरकारी दवाखान्यात जावे, जिल्हा रुग्णालयात उतारा वगैरे घ्यायला जाऊ नये. नाही नाही, याला पुढचंच फक्त दिसतं एवढं. तर मित्रांनो अशा सापांची बाईट झाल्यानंतर डायरेक्ट सरकारी दवाखान्यात जावं, दुसरीकडे कुठेही जाऊ नये.
गेल्या वेळेस त्याच्यापेक्षा मोठा होता.
कुठं होता?
नुसतं टाक पाण्याच्या ह्याच्यात निघाला.
नाही काय माहिती का, तुमच्या इकडे लय दोघा इथं अडचण आहे इकडं. ही सगळी अडचण असल्यामुळे इथं साप येते तीच. आता बघा इथंच पकडले तुमचे का आपण कालच पकडलाय परवा दिवशी एक, बघितलं असेल तुम्ही व्हिडिओ. तर मित्रांनो बघू शकता कसा अटॅक करतो. मित्रांनो एका क्षणात हा अटॅक करतो मित्रांनो. तर असा व्हिडिओ बनवून ह्याला त्रास देण्याचा उद्देश नाही मित्रांनो. हा व्हिडिओ याच्यासाठीच बनवला की सापांविषयी समाजामध्ये जनजागृती झाली पाहिजे. आणि मित्रांनो साप मारू नका, जवळच्या सर्पमित्रांना कॉल करा. तर बघू शकता मित्रांनो हा कसा अटॅक करतो, अशा प्रकारे हा अटॅक करतो.
काहीच कळलं काय?
बघा कसा अटॅक करतो. नाही ते फुसफुस आवाज करते, लहान असल्यामुळे आवाज येणार नाही, नाहीतर लय आवाज करते.
एवढं पहिला बारीक.
या दिवसात बाहेर निघत नाही.
आणि किती द्या. तर मित्रांनो चला आपण ह्या पोत्यामध्ये टाकूया.
गेला. तर बघू शकता आपण ह्या सापाला पकडलेला आहे. असा व्हिडिओ बघून मित्रांनो कुणी पकडण्याचा प्रयत्न करू नका. हे एक एक्सपर्ट सर्पमित्राचं काम आहे आणि व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की सापांविषयी समाजामध्ये जनजागृती झाली पाहिजे. तर याला आपण पर्यावरणामध्ये रिलीज करणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपण हा खपले वस्तीपाशी आत्ताच पकडलेला साप. तर मित्रांनो, बघू शकता त्याला पर्यावरणामध्ये रिलीज केलेला आपण. बघू शकता आपण त्याला सोडून दिलेला, तो जात आहे. असा व्हिडिओ बघून कोणी पकडण्याचा प्रयत्न करू नका.